रुग्णालय प्रशासनाचा बोजवारा उडाला असताना आता पुढची बातमी आहे नांदेडातून. नांदेडात आले गावात एक भीषण अपघात झाले. शेतकरी महिला मजुरांना घेऊन जाणारं ट्रॅक्टर विहिरीत कोसळले, तर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर विहिरीत कोसळलं. या दुर्दैवी घटनेत 8 जणांचा मृत्यू झाल्याची पहिली माहिती मिळते. दरम्यान हा मृत्यूचा आकडा आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे.
दुसरा कुठला अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये. पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला आपल्याला विनंती करायची आहे, आपण या ठिकाणी कोणीही गडबड करू नये. अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये.
मी पाठवून तुम्ही वरच्या भीमात होतो, मी बघले ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमावरच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो,
त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
नाही ना, बघितलं दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं. हां, मला 7 होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर पळून गेला.